नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या TV6 या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आणखीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये 198 पदाकरिता भरती होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये महानगरपालिकामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती. तर आपण यामध्ये बघू शकता की ही जाहिरात 19/7/2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण इथे बघू शकता की कोणत्या महानगरपालिकेमध्ये जाहिरात निघालेली आहे, भरती निघालेली आहे. तर वसई विरार या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करू, त्यांची सूचना बघूया काय आहे ते. राष्ट्रीय नागरी आरोग्य विभाग व 15वा वित्त आयोग अंतर्गत ठोक मानधनावरील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहे मित्रांनो. तर म्हणजे मित्रांनो, ही पदे परमनंट नसून आपल्याला फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर ही पदे भरली जाणार आहे. तर वसई विरार शहर महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य विभाग व 15वा वित्त आयोग अंतर्गत करार तत्वावर ठोक मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने 11 महिने 29 दिवस कालावधीसाठी रिक्त पदे भरण्याची इच्छुक व पात्र उमेदवारांसाठी निवड करणे मागे वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ, MBBS या सर्वधारातील उमेदवारांची थेट मुलाखत दिनांक 24/7/2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत वसई विरार महानगरपालिका मुख्य कार्यालय, सामान्य परिषद कक्ष ए विंग, 7वा मजला, यशवंत नगर येथे आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ही भरती होणार आहे. 11 महिने 29 दिवसासाठी ही रिक्त पदे भरली जाणार आहे. तर यामध्ये वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ तर हे पदे भरली जाणार आहे मित्रांनो. तर या मुलाखतीची दिनांक आहे 24/7/2024 आणि सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ही भरती होणार आहे मित्रांनो. तर आपण यांचा पत्तासुद्धा दिलेला आहे. तरी कुठे होणार आहे तर वसई विरार महानगरपालिका मुख्य कार्यालय, सामान्य परीक्षा कक्ष ए विंग, 7वा मजला, यशवंत नगर, वसई विरार या ठिकाणी हे यांचा इंटरव्ह्यू होणार आहे. तसेच वैद्यकीय अधिकारी, MBBS, staff nurse व बहुउद्देशीय आरोग्य सेवक संवर्धनाकरिता पदांच्या थेट मुलाखत न घेता गुणांकन पद्धतीने पदभरतीचा प्रक्रिया करण्यात येईल. तर मित्रांनो, ही तुमची थेट निवड करता येईल तुमच्या मेरिट लिस्टनुसार. तरी संबंधित पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांसाठी विविध नमुन्यातील अर्ज व आवश्यक त्या गुणपत्रिकेत व गुणप्रमाणपत्राच्या मूळ प्रती स्वाक्षरी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत महानगरपालिका उद्देश इमारत, प्रभाग सी कार्यालय, चौथा मजला, विरार येथे प्रत्यक्षात किंवा टपालाने कुरिअर सादर करण्यात यावेत. तर मित्रांनो, या ठिकाणी यांनी सांगितलं आहे की तुमचे जे पण कागदपत्र असेल त्यांची झेरॉक्स किंवा सही सर्व माहिती आपल्या टपालने म्हणजे पोस्टने आपण यांना पाठवू शकता. तर आता बघूया कोणकोणते पदे आहे, त्यांची शैक्षणिक पात्रता काय आहे, एकूण पदे किती, वयोमर्यादा, कामाचे ठिकाण कोणते आणि यांना किती मानधन मिळणार आहे ते संपूर्ण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले पद आहे ते बालरोग तज्ज्ञ. तर यामध्ये प्रवर्ग व पदसंख्या किती आहे तर 1 आहे, एकूण संख्या 2 आहे. तर याची शैक्षणिक पात्रता काय MD. तर याची वयोमर्यादा किती आहे मित्रांनो, तर उच्चतम वयोमर्यादा 70 वर्ष पाहिजेत मित्रांनो. तर कामाचे ठिकाण व वेळ मनपा रुग्णालय, बाल संगोपन केंद्र. तर याचं यांना मासिक मानधन दिले जाणार आहे 75,000. तर दुसरं आहे आपलं साथरोग तज्ज्ञ.
खुला वर्गासाठी एक आणि जागासुद्धा एकच आहे. एनी मेडिकल ग्रॅज्युएशन मित्रांनो, आपण MBBS असो, BDS असो, आयुष इत्यादी कोणतीही आपल्याकडे डिग्री असेल तर ते आपण इथे पद भरू शकता. तर याचं उंचावण मर्यादा 70च आहे. वैद्यकीय याला मानधन दिले जाणार आहे 35,000 रुपये. आपलं तिसरं पद आहे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी MBBS. तर हे याच्यासाठी जागा आहे 10 जागा आहे मित्रांनो. यासाठी आपली शैक्षणिक पात्रता आहे MBBS with MCI registration with MSc registration. याची वयोमर्यादा उच्चतम वयोमर्यादा 70च आहे. तर आपल्याला कामाचे ठिकाण कोणते? मनपा रुग्णालय, माता बाल संगोपन केंद्र, शिफ्ट ड्युटी व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र. तर यामध्ये आपल्याला मासिक मानधन आहे 75,000 रुपये प्लस मनपाकडून आपल्याला भेटणार आहे 15,000 रुपये एक्स्ट्रा. तर आपलं नंतरचं पद आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी MBBS. तर यासाठी प्रवर्ग आहे आणि पदसंख्या आहे 21. यासाठी MBBS with MCI registration. तर याची उच्चतम वयोमर्यादा आहे 70 आणि आपलं ठिकाण कोणतं आहे? नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र. तर यासाठी मानधन आहे 30,000 रुपये. नंतरचं हे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी MBBS. यासाठी आपल्या 60 जागा आहे मित्रांनो. यासाठी पण MBBSच पाहिजेत. उच्चतम मर्यादा आहे याच्यासाठी 70 वर्ष आणि ठिकाण आहे आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्र, आपला दवाखाना आणि मासिक मानधन आहे 60,000 रुपये. तर आपलं नंतरचं हे बी तक्ता आहे आपले स्टाफ नर्ससाठी GNM. तर यासाठी 48 जागा आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता BSc nursing. तर याची उच्चतम वयोमर्यादा आहे 65 वर्ष. तर यासाठी मानधन दिले जाणार आपल्याला 20,000 रुपये महिना. तर नंतरच आपण बघूया यांची अर्ज भरण्याची सूचना काय काय आहे. उमेदवाराने स्वतःचं पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणेच अचूकपणे नोंदवणे आवश्यक. अर्जासोबत माध्यमिक शाळांत परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडणे. नंतर दुसरं आहे माध्यमिक शाळांत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद जन्मतारीख अर्जात नमूद करावी. जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असणारे उमेदवाराचे वय अचूक नमूद करावे. अर्जामध्ये उमेदवाराचे स्वतःचे वैध ईमेल ID, पर्यायी ईमेल ID, चालू भ्रमणध्वनीचा क्रमांक, भ्रमणध्वनीचा क्रमांक नमूद केले बंधनकारक आहे. पात्र उमेदवारांची यादी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अर्जात उल्लेख केलेला ईमेल ID पदभरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी तपासायची जबाबदारी उमेदवाराची राहील. उमेदवाराने आपला जातीचा तपशील अचूकपणे नमूद करावा. अर्जदाराने आपला स्वतःचा पत्ता व कायमस्वरूपी पत्ता अर्जामध्ये अचूक नमूद करावा. तर ही माहिती आहे. तर मित्रांनो, यासाठी अनुभव काय काय लागणार आहे तर ते आपण बघणार आहोत. तर शैक्षणिक अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता पात्र केल्यानंतरचा फक्त शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थेत अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्रांनो, आपलं जे शैक्षणिक अर्हता आपण जिथे काम केलं आहे ते शासकीय किंवा निमशासकीय व खाजगी संस्थेत अनुभव हेच आपलं ग्राह्य धरलं जाणार आहे मित्रांनो. त्यानुसार शैक्षणिक अर्हताधारक करण्यापूर्वीच्या अनुभवी नोंदणी करण्यात येऊ नये, त्या अनुभवाची परिगणना करण्यात येणार नाही मित्रांनो.
तर कुटुंबाचे प्रमाणपत्र काय लागणार आहे? लहान कुटुंबाची अट 28/3/2005 पासून लागू करण्यात आली असून 28/3/2005 पासून 2 पेक्षा अधिक ह्यात मुले असणारे उमेदवार राष्ट्रीय आरोग्य विभागाच्या पदभरतीस अर्ज करण्यात पात्र ठरतील. विहित नमुन्यातील प्रमाणपत्र पात्र उमेदवारांनी रुजू होणार अगोदर सादर करणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या दिवशी तिथे जॉईन होसाल त्या अगोदर तुम्हाला हे पत्र जोडणे आवश्यक आहे. तर याची निवड प्रक्रिया कशी होईल? सदर पदभरतीच्या अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या उमेदवारांच्या अर्जामधील गुणवत्तेच्या गुणांकन पद्धतीने निवड प्रक्रिया राबवण्यात येईल. तर मित्रांनो, आपले जे मार्क आहे त्यानुसारच ही आपली लिस्ट लागणार आहे, त्यासाठी त्यानंतरच आपण हे करू शकतो. या संदर्भात सर्व अधिकारी, अध्यक्ष निवड समिती यांच्याकडे राखून ठेवले जाईल. उमेदवाराची निवड करावयाची असल्यास शासनाच्या मार्गदर्शन सूचनांनुसार गठीत करण्यात आलेल्या समिती यांच्या मान्यतेने अतिरिक्त अभियान संचालक, राष्ट्रीय नागरिक आरोग्य अभियान, मुंबई यांच्या रोजीच्या पत्रानुसार नियम 1-5 उमेदवारांची निवड गुणांकन पद्धतीने करण्यात येईल. तर मित्रांनो, थेट मुलाखत होणार आहे, त्यासाठी सब्जेक्ट नॉलेज असणे गरजेचं आहे, रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेज असणे गरजेचे आहे, लीडरशिप क्वालिटी असणे गरजेचे आहे, ॲडमिनिस्ट्रेशन ॲबिलिटी आणि एक्सपिरियन्स फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स 2 मार्कासाठी असेल आणि प्रायव्हेट एक्सपिरियन्स 1 मार्कासाठी, असे टोटल 50 गुणांची आपली मुलाखत होणार आहे मित्रांनो.